आता या साईडचे शेजारी होते त्यांना दिलं, आता या साईडचे आहे जे परिबेलाला नेहमी चॉकलेट्स देतात, तर तिथे चाललो आहोत आम्ही. चला.
They every at least.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे मकर संक्रांत आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्षामधला हा पहिला सण मकर संक्रांत आणि सगळ्यांची तयारी झाली असेल मला असं वाटतं. आता इथे साडे अकरा झालेले आहेत, तर तिथे आपल्याकडे एक दोन एक दोन तीन चार म्हणजे चार वाजले असते संध्याकाळचे. आणि संध्याकाळी सर्व म्हणजे साडी वगैरे नेसून तयार होतील. मी सुद्धा संध्याकाळी छान तयार होणार आहे, ब्लॅक कलरची साडी नेसणार आहे आणि संध्याकाळी सगळी तयारी करणार आहे. पण देवपूजा झालेली आहे माझी आणि आपण सुगड म्हणतो, तर इथे काळ्या कलरचे ते सुगड मिळत नाही, तर काचेचे आहे माझ्याकडे व्हाईट कलरचे. व्हाईट कलर नाही आहे पण थोडासा असा वेगळा कलर आहे, थोडासा असा ग्रीनिश आणि असा थोडासा. तर त्यामध्ये मी देव देवाची पूजा झाल्यानंतर मग ते माझ्याकडं होतं, म्हणजे थोडेसे गाजर, परत थोडेसे मटार ते किंवा तिळाचे लाडू, हे ते मी सगळं ना पूजलेलं आहे. तर तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवते. आणि त्यासोबतच आज छान बेत असणार आहे जेवणाचा. तर आत्ताच दुपारी मी जेवण करून घेते, म्हणजे संध्याकाळी मला वेळ मिळणार. दुपारून मी रांगोळीसुद्धा काढणार आहे. आणि मनोजचं आता ऑफिसचं काम आहे. आपल्या इथे मकर संक्रांतीची सुट्टी असते सर्वांना, तर इथे तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांतीचे किंवा आपले जेवढे पण भारतीय सण असतात तर त्याला सुट्टी नसते. तर मग मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे. परिबेला दोन्ही गेलेले आहे स्कूलला आणि बेला येईल सव्वा बारापर्यंत, त्याची वन टाइम स्कूल आहे. आणि आजचं वातावरण इतकं भारी आहे ना, एकदम असं ऊन पडलेलं आहे आणि फ्रेश वाटतं एकदम. आणि असं ऊन पडलं ना तर घरात इतका प्रकाश येतो आणि एकदम पॉझिटिव्ह वाटतं. तर आता मी काय मेकअप वगैरे काहीच केलेलं नाही, चेहऱ्याला मी काहीच लावलेलं नाही आहे, फक्त मी केस ड्राय केलेले आहे माझे. एक छोटीशी टिकली लावलेली दिसते का नाही माहिती नाही, पण ही टिकली लावलेली आहे कानातले. आणि हा कुर्ता या अगोदर तुम्ही तो बघितलेला आहे. तर म्हटलं आता हे स्वयंपाक, रांगोळी वगैरे ड्रेस घालूनच करू, नंतर संध्याकाळी छान साडी नेसून मग तयारी करता येईल. मग साडी नेसून एवढं सगळं करणं म्हटलं ना तर साडींना कसं डाग पण लागतात आणि खराब सुद्धा होते साडी. तर चला मग आता पटकन स्वयंपाकाला लागते, काय बनवते ते किचनमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला सांगते. चला.
स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. देवपूजा तुम्ही बघितली आणि मी बनवत आहे वरण भात. आणि यावेळेस मी वरणाला फोडणी देणार नाहीये, सिंपल वरण असणार आहे. वरण भात, बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे मी, मेथी मेथी बनवणार आहे, दाण्याचा कूट टाकून फक्त लसूण हिरवी मिरची ॲड करणार आहे. आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे, मी नेहमी म्हणते मेथी माझी खूप आवडीची आहे. आणि मागच्या वेळेस ना तीन जुड्या तीन जुड्या होत्या इंडियन स्टोअरमध्ये, तर मी या तिन्हीच्या तिन्ही घेऊन आले होते चार पाच दिवसापूर्वी आणि अजून फ्रेशच आहे. तर आता इथे कुकर लावून एका साईडला बटाट्याच्या भाजीला मी फोडणी देते, तोपर्यंत मग मेथी निवडून घेते, पीठ मळून घेते. आणि म्हणून सांगितलं कोमल मिर मिरची भजी पण बनव, कारण की ज्या मी मिरच्या आणलेल्या आहेत त्या थोड्याशा अशा फिक्या आहेत आणि लांब आहे, मग तशा मिरच्यांचं ना मिरची भजी खूप छान होते. तर पटापट स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक मी थोडासा जास्तीचा करून ठेवणार आहे, म्हणजे हा स्वयंपाक संध्याकाळी सुद्धा आम्हाला खाता येईल म्हणून दोन्ही वेळेस किचनमध्ये नको, स्पेशली जेव्हा सण असतात तेव्हा. तर चला आता मी तसं तुम्हाला पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर दाखवेन. आणि परत मला ऑइलची बॉटल सापडली मोठी शॉपमध्ये, तर मी घेऊन टाकले. अगोदर एकदम छोट्या साईजची होती. आणि वाटण तयार केलेलं आहे बटाट्याच्या भाजीसाठी, लसूण, आलं आणि खोबरं. स्वयंपाक पूर्ण झाला आणि कुरडई पण फ्राय करून ठेवली, कुरडई आणि पापड. आणि एकदम थोडंसं तेल वापरून मी भजी पण बनवली, मिरची भजी, आणि अजिबात तिखट नाही मिरची. बेला पण आले, तिला भूक लागली, सव्वा एक झाला आता. आणि आता स्वयंपाक एवढा बनवायचा तर मग साहजिक आहे थोडासा वेळ तर लागतो, दोन तास तर लागतातच स्वयंपाक करण्यामध्ये. स्वयंपाक झाला आणि काय काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर इथे आहे रश्श्याची बटाट्याची भाजी, मस्त अशी तर्री आली त्याला. आणि लसूण, आलं आणि खोबऱ्याचं जे वाटण केलं ना त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि खूप दिवसानंतर आता मकर संक्रांत आहे तर त्यानिमित्ताने कुरडई आणि पापड फ्राय केलेले आहेत. आणि इथे आहे चपात्या, चपात्या इथे आहे वरण, फोडणीचं वरण नाही, साधं वरण आहे हे. इथे आहे मेथीची भाजी, दाण्याचा कूट टाकून मेथीची भाजी बनवलेली आहे. इथे आहे भात आणि इथे आहे मिरची भाजी, जी मनोजची फेवरेट आहे आणि माझीसुद्धा फेवरेट आहे. आणि गोडमध्ये आहे तिळाचे लाडू आणि वड्यासुद्धा, म्हणून मी एक्स्ट्राचं अजून गोड बनवलं नाहीये. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण करून झाल्यानंतर बोलते मी तुमच्यासोबत. आणि हो, मला रांगोळी सुद्धा काढायची आहे. जेवण झाल्यानंतर मी रांगोळी काढायला सुरुवात करते आणि थोडंसं डेकोरेशन सुद्धा करते.
जस्ट जेवण झालं आणि किचनचं लगेचच मी आवरून घेतलं, कारण की संध्याकाळी परत ते किचनचं आवरणं वगैरे नको, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं. आणि आता मी काय करणार आहे, थोड्या वेळात रांगोळी काढायला सुरुवात करणार आहे. तर मी सिलेक्ट केलेली आहे कोणती मला रांगोळी काढायची आहे, तसं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि सकाळीच मी काढले असते, पण मग स्वयंपाक पण मध्येच करायचा होता, मग देवपूजा आहे, तर म्हटलं निवांत आपण रांगोळी काढू. आणि ज्या मी काईट्स बनवल्या होत्या काल, तर त्या मला सुद्धा या भिंतीला लावायच्या आहे, थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. तर म्हटलं चला आता एवढं बनवलेले आहेत आणि जेव्हा मी हळदी कुंकू करणार तेव्हा तर त्या यूज होतील, पण आता मेन मकर संक्रांत आहे तर त्यावेळेस तर यूज झालाच पाहिजे, थोडंफार डेकोरेशन तर केलंच पाहिजे. मग छान असा फील येतो आपल्याला का हां आज मकर संक्रांत आहे. तर चला आता मी पटकन काय करते, रांगोळी आहे ना ती सगळी वरती आणते, कारण की काही रांगोळी आहे ना तर ती बेसमेंटमध्ये ठेवलेली आहे, एक काही थोडीफार आहे त्या डब्यामध्ये ठेवलेली आहे आणि एक्स्ट्राची जी आहे ती बेसमेंटमध्ये ठेवलेली आहे. तर आता ती सर्व घेऊन येते आणि चला दाखवते तुम्हाला.
मम्मा,
आता रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे मी आणि मगाशीच सांगितलं तुम्हाला मी डिझाईन सिलेक्ट केलेली आहे, तर त्या पद्धतीने मी आता रांगोळी काढते.
मग मग तू कलर करते.
हम्म. तर अशी रांगोळी काढून झालेली आहे, तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा, हळदी कुंकू आणि मध्ये तिळगुळ आहे आणि ही पतंग. अशी सिंपल रांगोळी काढली मी.
तुम्ही बघितलं रांगोळी काढून झालेली आहे आणि आता साडेतीन झालेले आहे, साडेतीनला पाच कमी आहे. तर आता मी काय करणार आहे, पंधरा वीस मिनिटात जे आपण काइट्स बनवले होते ना तर ते आता आपण थोडे भिंतीला लावूया आणि त्यानंतर मग परी येईल, परीचं आणि बेलाचं अगोदर मी आवरून घेणार, त्यानंतर मी माझं आवरणार आणि हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार. पण महत्त्वाची रांगोळी काढणं होतं आणि आठ पंधरा वीस मिनिटात रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. मला आहे ना आता संक्रांती संक्रांती रिलेटेड काढायची होती रांगोळी, तर म्हणून मग ती पतंग मी काढली आणि मध्ये ते एक पान काढलेलं आहे आणि मग तुम्हाला बघितलं, तुम्ही बघितलंच ते. आणि ही रांगोळी मी सेव्ह करून ठेवली होती चार पाच दिवस अगोदर. मी विचार केला होता जेव्हा संक्रांत असेल त्या दिवशी मग आपण ही रांगोळी काढू. तर चला आता मी पटकन आहे ना त्या जेवढ्या पण पतंगे आहे त्या काढून घेते, म्हणजे फ्रीजवरच ठेवलेले आहे मी, त्या घेऊन येते आणि बघते आता, कारण की ना खूप असे डार्क कलर नाही आहे, लाईटच कलर आहे, वेगवेगळे कलर्स आहे पण लाईट कलर आहे, light pink colour, light purple colour. तर आता ते स्टिक कसे करायचे तर मी मनोजला विचारते. मनोज तर आता मीटिंगमध्ये पण आवाज देते त्यांना, जर मीटिंग संपली असेल तर फक्त कसं स्टिक करायचं ते मी विचारते मनोजला, का नाही तर भिंती खराब होतील आणि तसं व्हायला नको, नुकसान व्हायला नको, त्याची काळजी घेते मी. चला, टी ब्रेक झालेला आहे आणि बेलाला रेडी केलेला आहे मी. परी तर आता जस्ट आले, जेवण करते तोपर्यंत बेलाचं आवरून घेतलं. दाखव बेला तुझा पूर्ण लुक. इथे थांब असं, हे बघा इथे थांब, असे जवळ इकडे हीटरच्या इथे. हां हे बघा बेलाचा पूर्ण लुक असा आहे आणि गळ्यात तिने हा छान असा नेकलेस घातलेला आहे. वा किती छान दिसते. हे बघा बेलाचा पूर्ण लुक असा आहे. बेला कशी दिसते नक्की सांगा. थोड्या वेळाने परी पण आवरेल आता, थोड्या वेळाने परीचं पण आवरते मी. आणि आता टी ब्रेक झालेला आहे, मनोज जस्ट आले. तर चला मनोजला म्हटलं दहा मिनिटात आहे ना आपण हे जे काइट्स आहे ते लावून देऊ.
येस.
हम्म
थांबा.
हम्म छान.
मला पण असं लाईन्स लावायचे.
काय
इथे काय असं लाईन्स लावायचे मग पकडायला.
हो हो ना, आपण केलं असं, पण खूप थंडी आहे ना आज तर. किती मायनस किती टेम्परेचर आहे?
सेवन होतं सकाळी.
मायनस सेवन ना? येस.
छान छान काय ते मम्मा.
पहिला तू हेल्प करते का पप्पांना?
थोडेसे मोठे.
हां, it's okay, जाऊ दे, आपण ते करून घेऊ नंतर. अशा पद्धतीने भिंतीला लावलेले आहे काईट्स, हे बघा, आणि दोन या साईडला लावल्या. समजा इथे उभं राहून फोटोज काढायचे असेल ना तर मग या ठिकाणी पण चांगलं दिसेल. आणि जेवढे होते तेवढे लावून दिले, चांगलं वाटतंय ना?
छान दिसतं.
तेच ना. आणि हे दोन ठेवले आम्ही हातात असं ठेवून फोटो काढायला, तर दोन वेगवेगळ्या कलरचे ठेवले. आणि चला आता सांगितलं टी ब्रेक झालेला आहे, पटकन चहा ठेवते आणि त्यानंतर पर्यंत मी आवरायला जाऊ. बेलाचं तर आवरून घेतलं मी अगोदर. चला तयार झाले आहे मी. आणि मकर संक्रांती स्पेशल ही साडी माझी, आणि ही दीड वर्षापूर्वी घेतली होती मी आणि नेसणं झालंच नव्हतं आणि संक्रांतीसाठीच ठेवली होती मी. याच्यावरचाच हा रेडीमेड ब्लाऊज होता, फक्त फिटिंग करायचा होता. आणि मला ब्लाऊज पण खूप आवडलं होतं कारण की पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे आणि सुंदर अशी ब्लॅक कलरची साडी आणि त्याचा त्याची जी बॉर्डर आहे ती पण खूप सुंदर आहे. आणि याला असे सूट होईल अशी मी ज्वेलरी घातलेली आहे, पिंक कलर आणि गोल्डन कलर मिक्स आहे. तर इथे हे इयरिंग्स आहे, लॉंग नेकलेस आहे हा, आणि याच्यावर चांगलं जात होतं तर मग म्हटलं चला हेच घालते, नाही तर नॉर्मल मी दुसरी ज्वेलरी घालणार होती, पण म्हटलं हे चांगलं दिसतंय. आणि सिम्पलचा माझा नेहमीसारखा मेकअप, छोटीशी टिकली लावलेली आहे रेड कलरची आणि खूप असं हेवी मेकअप नाही केलेला आहे. तर असा लुक आहे माझा. आणि कसा वाटला तुम्हाला माझा लुक मला नक्की सांगा. आणि परिबेला सुद्धा तयार झालेले आहे. ॲक्च्युली मी नथ पण घालत होते तर म्हटलं नको नथ नको, आता असं पण चांगलं दिसतोय लुक. आणि परीन बेलाला सुद्धा मी तयार केलेला आहे. बेला ये सर, बेलाचा तो लुक तुम्हाला दाखवला मी, पण अगोदर परीचं मी आवरून घेतलं, त्यानंतर मी माझं. आणि मनोज पण छान दिसत आहे, ते पण रेडी झालेले आहे. कशा कशा दिसतोय आम्ही तिघी.
आपण सगळं ब्लॅक ब्लॅक.
हो, आजच्या दिवशी ना ब्लॅक कलरचे कपडे घालतात हो मकर संक्रांतीला ना.
हा, लाल होते ग्रीन आणि येलो.
नाही नाही, ब्लॅक कलरचंच घालतात. चला मी मनोजचा लुक दाखवते तुम्हाला. हँडसम दिसतोय तो.
येस, सर्विस ब्लॅक ब्लॅक झालं होतं आम्ही.
<laughs> हो ना,
आणि आम्ही तर तुम्हा सर्वांना सगळ्यांना तर विश करूच थोड्या वेळात, कोमल आणि मी मिळून करू.
हो.
पण कोमलने छान डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे मी फक्त चिटकवले पण पतंगीला तिनेच बनवले, छान दिसतंय सर्व. आणि ह्या साईडला पण दोन आहेत आणि खास करून रांगोळी छान झाली, पतंगाची रांगोळी आहे, मस्त वाटते.
हम्म. हम्म.
इथे आता वाजले पावणे सहा
अहो मनोजचं काम चालू आहे अजून, हे बघा लॅपटॉप चालूच आहे.
आणि आता पावणे सहा अंधार पण झालेला आहे. पण बघू जर आपल्याला आपल्या शहराच्या तिळगुळ देता आले तर आपण तेही देऊ आणि बघू जर दाखवता तर तेही दाखवू आणि आपल्याला पण तिळगुळ द्यायचे एकमेकांना.
हो हो ना, हो विश पण करायचं आहे एकमेकांना, तिळगुळ देऊ आपण.
चला आपण विश करूया आता.
हो हो.
आमच्या परिवारातर्फे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
हो, आमच्याकडनं तुम्हाला हे तिळगुळ लाडू आणि तिळाच्या वड्या.
तर ह्या घ्या तिळगुळ.
आणि आता आम्ही एकमेकांना तिळगुळ देतो.
बेला, तू सगळ्यांना दे, असं घे तू सगळ्यांना दे, माझ्या सर्वांनी खा.
सगळ्यांना म्हण,
मला हे पाहिजे.
त्याच्यामध्ये मग
तू म्हण, ते म्हण सगळ्यांना तिळ घे परी, म्हण तिळगुळ घ्या गोड गोड.
ते ते गोड गोड बोला. आम गोड बोल.
<laughs> ओके, आता आपण एकमेकांना देऊ. ओके.
ओके.
कोण गोड गोड नाही बोलत?
हम्म.
आताशी आम्ही टेस्ट करतोय, बनवल्यावर नंतर आम्ही नाही बाबा सॉफ्ट आहे.
हार आहे खूप खायला.
जेव्हा आम्ही बनवले होते ना टेस्ट केलं ना, राईट साईडने द्याय, राईट हँडने द्यायचं असतं. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म.
आयुष्मान भव, सुखी राहा.
हा.
मला
हा पप्पाला देऊ दे मला. सुखी राहा माझं पिल्लू ग, हुशार आहे.
हा बस.
हा पप्पाला देते मी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, माझ्यासोबत भांडू नका.
आयुष्यमान भव.
तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला सुद्धा आणि सर्व फॅमिली मेंबर्सला सुद्धा हॅपी संक्रांती.
हॅपी संक्रांती.
काय काय it's okay.
आता मी चालले माझ्या नेबर्सकडे, त्यांना तिळगुळ देते आणि शुभेच्छा देते आणि संक्रांतीचं सांगते थोडंफार मी त्यांना. चला
One two three. त्याची गाडी नाही दिसत आहे.
ठीक आहे, आपण बघूया. चला.
Thank you so much.
Bye bye. Have a nice
I, I, I'll tell madam that you pass by.
yeah
Call you. Call you.
Bye.
आता या साईडचे शेजारी होते त्यांना दिलं, आता या साईडचे आहे जे परिबेलाला नेहमी चॉकलेट्स देतात, तर तिथे चाललो आहोत आम्ही. चला.
ते every at least every holiday एवढं मोठं चॉकलेट देत असतात. इस्टरला एवढं मोठं रॅबिटचं दिलं होता.
ओके, बघूया, अंधार दिसतोय. Let see if they are home.
आमचे जे शेजारी आहे तुम्ही बघितलं, त्यांना आम्ही तिळगुळ दिले आणि लाडू दिले आणि त्यांना सांगितलं मी का today our Indian festival and it's called Makar Sankranti and that's why I wore the black sari. आणि बोलली त्यांच्यासोबत मी आणि त्यांनी विचारलं का जे मी लाडू बनवले होते, चिक्की बनवली होती, तर ती कशी बनवली, तर त्यांना मी सांगितलं कशी बनवली, इंडियन बटर यूज केलेलं आहे आणि त्यासोबत मग सगळं मिक्स करून ते सगळं रेसिपी वगैरे. पण एवढंच आहे का त्यांच्या मी चेहरा नाही दाखवू शकत, डायरेक्ट घरात असं शूट नाही करू शकत, पण आमचे जे नेबर्स आहे म्हणजे ते खूप हेल्पफुल आहे. स्पेशली या साईडचे जे आजोबा आहेत ना ते खूप हेल्पफुल आहे. परिबेलाला परिबेलाचे नेहमी खूप लाड करतात आणि परिबेलासाठी नेहमी ते चॉकलेट्स वगैरे आणत असतात आणि त्यांच्या घरात खूप सारे डॉग्स आहे. तर ते म्हणजे आम्ही आलो म्हणून ते भुंकत होते, तर मग त्यांनी साईडला केलं त्या डॉग्सला आणि मग आम्ही आतमध्ये गेलो, मग बोललो त्यांच्याशी आणि चांगलं वाटतं त्यांना पण. ते तेच म्हणत होते खूप छान दिसते तू ही साडी साडी नेसली आहे म्हणून. आणि मी म्हटलं तुम्ही कधी नेसली आहे का तुमच्या फ्युचरमध्ये? नाही नाही. तर त्यांना म्हटलं जर तुम्हाला जर इच्छा झाली तर नक्कीच मी तुम्हाला साडी नेसवणार. आणि इक या साईडचे जे शेजारी आहे तर त्यांची वाईफ नव्हती घरात, तर तेच होते घरात, तर मग त्यांच्याशी पण गप्पा मारत होते आणि मनोज त्यांच्याशी स्पेशली गप्पा मारत होते आणि मनोज सांगत होते मग बाकीच्या त्या गोष्टी. तर चांगलं वाटतं कधी कधी आपल्या कल्चरबद्दल कोणी विचारलं आणि त्याचं महत्त्व काय आहे ते आवर्जून विचारतात, तर आपल्याला सुद्धा चा चांगलं वाटतं बाकीच्या गोष्टी शेअर करायला. आणि तसं पण बाक नेहमी पॉसिबल होत नाही दाखवायला, पण मग आता मी जाते तर म्हटलं चला थोडंफार तुमच्यासोबत शेअर करते. आणि आजचा जो मकर संक्रांतीचा जो सण आहे ना एकदम छान सेलिब्रेट झाला, जास्त काही गडबड झाली नाही, चिडचिड झाली नाही. सकाळपासूनच सुरुवात केली होती मी, देवपूजा छान झाली, रांगोळी, त्याच्यानंतर आम्ही छान तयार झालो, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा दिल्या आणि तुम्ही सुद्धा खूप छान छान पदार्थ केले असेल. आणि आपण भारतामध्ये जेव्हा असतो तेव्हा म्हणजे परिबेलाच्या वयाची मी जेव्हा होती ना तेव्हा असे वाटीमध्ये तिळगुळ घेऊन जायचे, घरोघरी जायचे आणि त्यांना सगळ्यांना तिळगुळ द्यायचे आणि मग नमस्कार करायचे. ते खूप भारी वाटायचं. आणि तेव्हा साडी नेसायला तर इतकी आवडायची मला, परीच्या वयाची होती मी, साडी नेसणार आहे मी संक्रांतीला, साडी नेसणार. आम्ही सगळ्या मैत्रिणी जायचो, जे एरियामधले जेवढे लोकं राहायचे ना तर त्यांच्या घरी जायचो आम्ही, तिळगुळ द्यायचो, आशीर्वाद घ्यायचो, खूप भारी वाटायचं. इव्हन ते लाडू आणि ते तिळगुळ खाऊनच पोट भरून जायचं अक्षरशः. तर ते दिवस मला आठवले. पण इथे पण तेवढ्याच उत्साहाने आम्ही मकर संक्रांती असो, जेवढे पण सण आहे ते उत्साहाने साजरा करत असतो. पण एवढंच आहे का सगळ्याच गोष्टी अवेलेबल नाही राहत, पण त्याच्यामधून आम्ही ना आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो, पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करतो आणि आपले जे इंडियन फेस्टिवल आहे ते छान सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवू शकते. आणि आपल्या भारतामध्ये तर एकदम त्याची काय म्हणतात त्याची गोष्टच वेगळी आहे. सगळे फॅमिली फ्रेंड्स एकत्र भेटतात, आजूबाजूला आपण एकमेकांसोबत गप्पा मारतो. आत्ता पण इथे साडेसहा झाले म्हणजे भारतामध्ये अकरा वाजले असतील, तरी पण लोकांची जेवणं वगैरे चालू असेल. जेव्हा सण वगैरे असतात लवकर कोणी झोपत नाही किंवा बाहेरच असतो किंवा मिठाई वगैरे आणत असतो आपण, तर असं होतं. तर चला आता मी थोडंसं बाकी बघते मी जेवणाचं. परिबेलाला पण भूक लागलेली आहे, आल्यावर जेवले होते त्या, पण त्यांचे कपडे वगैरे चेंज करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. परत कपडे चेंज केले मी आणि दुपारी मिरची भजी खूप छान झाली होती, तर परत मी मिरची भजी बनवते. आणि बाकीचं जे बॅटर होतं ना, तर त्या बॅटरमध्ये मी कांदा कट करून ॲड केला आणि आता परिबेलासाठी कांदा भजी बनवते, कारण की त्यांनी मिरची भजी तर त्यांना खाता येणार नाही, म्हणून मग त्यांच्यासाठी स्पेशल भरपूर कोथिंबीर ॲड केली, एक कांदा, आणि त्यांच्यासाठी आता भजी फ्राय करते. मिरची भजी बनवून मी मनोजला दिलेली आहे. आता ही भजी स्पेशल परिबेलासाठी, आणि त्यांना कांदा भजी खूप आवडते. मला माहिती आहे, आम्ही कॅम्पिंगला गेलो होतो तिथं कांदा भजी बी बनवली होती. सर्वात अगोदर मी परिबेला याच्यासाठी दिलं का त्यांना कंट्रोल होत नव्हतं. आणि जेव्हा पण मी असं भजी बनवण्याचा विचार करतात ना करते ना, तर त्या दोघे अगोदर म्हणतात मामा कांदा भजी पाहिजे. बघा लांब बाबू लांब, किती खुश झाली ती, खूप खुश झाली. काय बाबू तुला आवडतं कांदा भजी? केवढं आवडतं? केवढं आवडतं? किती आवडतं?
Uh,
केवढं आवडतं? <laughs>
नाही, one hundred and three and one hundred nineteen. One hundred, one hundred.
काय बोलते तुलाच कळत. टिकली तशी ठेवली तिने, तिने पण कपडे चेंज केले परिबेलाने.
टिकली काढते.
नाही राहू दे ना बाबू, छान दिसते तू. You are looking very beautiful बाबू. जेवण झालं आणि बघा तिळाची वडी खात आहोत. परीला पण तिळाची वडी जास्त आवडली. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आजची मकर संक्रांत एकदम मस्त होती, छान झाली ना सेलिब्रेट, छान सेलिब्रेट केली ना.
छान झालं, एकदम मस्त. जेवण पण खूप छान झालं आणि त्या तिळच्या वड्या पण खूप मस्त झाल्या होत्या.
हम्म. <laughs> हो ना. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.